नमस्कार, आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि अभिव्यक्ती शिबिराची सुरुवात आत्तापासूनच होते. खरं तर आम्ही आता टेकडीवर आलोय आणि टेकडीवर खूपच दमछाक होते. खूप दिवसातून टेकडीवर येण्याची संधी मिळाली. हे सगळे गँग व्हॉलेंटियर म्हणून आलेली, आज सगळे एकत्रित करून यांना जरा थोडासा थकवा घालवावा या इच्छेनं सगळ्यांना घेऊन आलो. आणि हा नारळ सापडला होता. खरं तर हा पडलेला पूजेला नारळ म्हणजे उतरून टाकलेल्या लिंबाचं सरबत करून पिणार ही असली दलिंदर जाती या ठिकाणी.
पूजेला मध्ये ठेवलाय. तिचं तोंड बघा, तिला तिला माहितीच नव्हती ती.
हे अशी गँग एकंदरीत मल्लिकार्जुनच्या टेकडीसाठी निघालेली ही मुलं सगळी.
हावरी गँग नुसती करवंदाच्या झाडावरती तुटून पडलेली माणसं.
हे करवंद करवंद खूप घेतलेली आहेत. करवंदाची अशी चोरी होते
खातोय, एकदम भारी लागतं, छान छान करवंद.
आणि हे करवंदाचे चटणी लोणचं काहीतरी करण्यासाठी ह्या मुलींनी एवढे उठाठेव केली आहे. खरं तर ह्या मल्लिकार्जुनचं दर्शन घ्यायचं राहिलं बाजूलाच, पण ह्या करवंद चोराचोरीचे धंदे हे.
धंदे चालू करायचे.
इथून रायगड पण दिसतोय, तुम्हाला झूम करून दाखवतोय. असं एक सुंदर वातावरण या मल्लिकार्जुनच्या टेकडीवर. आणि काकांनी रस्ता दाखवलाय, बहुतेक रस्ता चुकलेत.
काकाने किती करून बघा.
काळी महिना गाडी काय डोंगर सगळं एकदम ओके मध्ये.
ही टेकडी चढताना करवंद खात खात आता पाण्याची आस लावून बसलेले हे सगळे पक्षी नरड्याला आल्यासारखे करतायत आता.
बस झाले, इथूनच डोंगर पाहिला.
फायनली आम्ही आता मल्लिकार्जुनच्या मंदिराजवळ पोहोचलोय. अगदी भगव्याचं दर्शन भगव्याचं दर्शन झालं.
श्वास घेतोय ते ऐक.
हे सगळे थकलेले जीव आता इथे येतील.
हे बोलली ना मी.
आपण आता मल्लिकार्जुन मंदिराजवळ आलो होतो आणि हे जे आहे ते गणपती मंदिर आहे, जे तेवीस ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न साली त्याचा जीर्णोद्धार झाला. हे आता अशा पद्धतीने एक सुंदर असं गणपती मंदिर इथं पाहायला मिळालं.
अ, सहा वाजता आम्ही अ, मल्लिकार्जुन मंदिरासाठी निघालो होतो. अ, या मंदिराकडे येत असताना अ, रेल्वे रोड ओलांडून आलो आणि तसंच अ, डोंगरची काळी मैना करवंद खात खात हा प्रवास आला. आता खूप मोठा चढ चढत आलो आणि हे मंदिर दिसलं, अग- अगदी छान वाटलं, कारण जे काहीतरी मिळाल्याची भावना आली. अ, इथं आल्यानंतर एक गणपती मंदिर आहे. अ, इथं शंकराचं थोडेसे अ, अ, पिंड दिसते. अ, बऱ्याच काही गोष्टी आणि याच्या पाठीमागं असा डोंगरचा प्र ही मंडळी माझ्यासोबत आलेली होती. अ, याच्यामध्ये पूर्वा आहे, सई आहे, तेजल अ, आणि मानसी, चिंतामणी सर आणि आमचं लखन, अशी एक हे सगळी हे सगळी मंडळी आणि सगळ्यात बारकी सई. ही चढायला आता इथं आल्यानंतर पाणी पाणी म्हणते खरं तर, पण ते म्हणायला नको आहे तिने, तिच्यात एक चांगलं अ, ससत रक्ते. सो thank you सगळे, तुम्ही आलात, मस्त वाटलं मला. आजचा ट्रेक कंप्लीट केला. <laughs>
व्हिडिओ.
हा डोंगरातून, या मल्लिकार्जुन डोंगराच्या टेकडीवरून दिसणारा हा सूर्यास्त, या झाडाच्या फांद्यातून अगदी सुंदर असा हा क्षण. अ, आता आम्ही ट्रेक करून खरं तर मी चाललोच होतो, परंतु हे अ, काजव्यांचं दर्शन झालं. इतक्या छान पद्धतीने हे काजवे आता पाऊस गेल्यानंतर आलेत की बस.
येईल का?
अप्रतिम आणि सुंदर नजारा ह्या काजव्यांनी दिलाय.
ते क्रिसमस ट्रीज वाटतंय. कुहू! कसलं क्रेझी आहे यार, मेस्मरायझिंग. जर ते बघतच राहावं.